काय गुरुजी बघा, त्यांनी काहीतरी दिलं, तुम्ही सोबत आहे, काय शिदोरीत नाही एक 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 गोष्टी बाहेर पडतात. तर तुम्ही समोर म्हणल्यानंतर प्रेक्षक मला म्हणतील की अरे किशोर कदम समोर होते, काय घेतलं नाही, कविता घेतली नाही, काही घेतलं नाही, काही वाचलेलं विचारलं नाही, माझ्यावरच नाराजी असेल सगळ्यांची. ती खप्पा मर्जी घेऊन कुठे फिरत बसणार मी?
सॉरी, तेच तेच येते परत.
रात्र झाली आहे.
रात्र हा संध्याकाळ झाली, हा
तेच तेच येते परत.
संध्याकाळ झाली.
संध्याकाळ झाली. हा
अरे काय बोलू आता. जगायास तेव्हा खरा अर्थ होता, निरर्थासही अर्थ भेटायचे.
वा
तुम्ही नाही ऐकलंय, तुम्ही मला फक्त ऍक्टर म्हणून ओळखता, हे खूप चांगलं आहे.
नाही, नाही ऐकलेलं मी.
सगळे मला कवी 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 म्हणून बाजूला काढतात, तुम्ही मला फक्त ऍक्टर म्हणून ओळखता, हे खूप चांगलं आहे, म्हणून तुम्ही ऐका.
हा
जगायास तेव्हा खरा अर्थ होता, निरर्थासही अर्थ भेटायचे, मनासारखा अर्थ लागायचा अन मनासारखे शब्दही यायचे.
वा वा
वा वा वा वा वा
वा,
नदी सागराचे किनारे कधीही मुक्याने किती वेळ बोलायचे, निघोनी घरी शेवटी जात असता वळूनी किती दातरी पाहायचे, मनाचा किती खोल काळोख होता, किती काजवे त्यात चमकायचे, मनाभोवती चंद्र नव्हता तरीही मनाला किती शुभ्र वाटायचे.
वा. आहा. अरे वा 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 वा.
वा वा.
जगायास तेव्हा तेव्हा खरा अर्थ होता, निरर्थासही अर्थ भेटायचे.
मस्त.